सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वादि साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आज या ठिकाणी श्री क्षेत्र कुळधरण, श्री क्षेत्र दुर्गाव, एक कुळधरणची अस्मिता जगदंबा माताच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीत आज जगताप पाटील, निंबाळकर पाटील ह्या दोन्ही कुटुंबातील आज खऱ्या अर्थाने लग्न समारंभ संपन्न झाला. एका कुळधरणची अस्मिता जगदंबा माताच्या प्रांगणामध्ये एक भव्य दिव्य असं लग्न समारंभ आता संपन्न झाला आणि आदरणीय वारकरी संप्रदायाचे पाईक आमचे परममित्र, परमस्नेही परशुरामजी जायभाय यांनी गोड असं आजच्या लग्न समारंभ सूत्रसंचालन केलं. त्यांचं त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी एक कुळधरणची अस्मिता जगदंबा माता आणि ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी आपण एक प्रार्थना करू आणि अशीच साधू संतांची, देशाची, धर्माची सेवा घडो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.